वागावं हे एक मूल्य म्हणून आपल्या समाजात आलं पाहिजे. फक्त कायद्याचा बडगा उगारून नाही केलं तर हे होईल असं सांगून करण्याऐवजी आपण जर हे ऑर्गॅनिकली त्याला जर असं ग्रो केलं की समाजामध्येच जडणघडण होत असताना ज्येष्ठ नागरिकांच्या विषयी कशी आपली भावना असावी, तर मला वाटतं की मग हा कायदा जो आहे हा वापरण्याची सुद्धा आपल्याला गरज पडणार नाही. आणि तेच खरं तर आपल्याला आता फलित इथून पुढे अपेक्षित आहे. त्यासाठी समाजात एक फार मोठं मंथन होणं अपेक्षित आहे की खरंच आपण जे एकीकडे म्हणतो की भारत आपला युवा समाज आहे, युवा समाज आहे, परंतु आज खरी परिस्थिती जर बघितली तर भारतातलीच काही राज्य आता हळूहळू एजिंगकडे वळायला लागलेली आहेत. जशी सिटीजनची लोकसंख्या ही जास्त होत आहे आणि भारतातही ते होणार आहे, कारण तो जसा जसा देशाचा विकास होतो तसं तशा या गोष्टी होत असतात, ते स्वाभाविक आहे. आणि गेल्या काळामध्ये आपण जे बर्थ कंट्रोल आणि इतर गोष्टी केल्या त्या अनुषंगानं आता आपला जो फर्टिलिटी रेट आहे, जन्मदर आहे, तो सुद्धा स्टॅबिलाइज झालेला आहे. त्यामुळे आगामी काळात ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही वाढणारच आहे. त्यामुळे ते गृहीत धरून आपल्याला आता दोन्ही गोष्टी कराव्या लागतील. एकतर सामाजिक स्तरावरती आपल्याला एक चांगल्या प्रकारे सद्भावना निर्माण करावी लागेल आणि दुसरीकडे कायदेशीर किंवा प्रशासनिक जी जबाबदारी आहे ती सुद्धा तेवढ्याच निर्भीडपणे पार पाडावी लागेल.